दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व गळे, अनसूयेचे सत्व गळे, तिन्ही बाळई झा तिन्ही देवई झाली बाळे, झाली बाळे. अनसुयेचे सत्व गळे, तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. त्रिमूर्ती अवतार मनोहर, त्रिमूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवन साजे, दीनोद्धारक त्रिभुवन साजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. हृदय माझ्या नित्य विराजे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. तीन शिरे कर सहा शोभती, तीन किरे शिरे कर सहा शोभती.
हास्य मधुर शुभ वदनावरती, वदनावरती. तीन शिरे कर सा शोभती, सा शोभती. हास्य मधुर शुभ वदनावरती, वदनावरती. जटाजूट शिरी पायी खडावा, जटाजूट शिरी पायी खडावा, भस्म विलेपित कांती साजे, भस्म विलेपित कांती साजे. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे अश्रू झरती, अश्रू झरती. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे अश्रू झरती, अश्रू झरती. सारे सात्विक भाव उमलती, सारे सात्विक भाव उमलती, हळूहळू सरते मी पण माझे, हळूहळू सरते मी पण माझे. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दैवत माझे, दैवत माझे. दत्तात्रय भगवान की जय.
जय. खूप छान आहे, खूप छान आहे.
खूप सुंदर, खूप छान.
मस्त, सुंदर.
आणखी कोणाला म्हणायचंय का? म्हणा. रोहिणीताई म्हणतात का? काय म्हणायचंय का?
हो.
म्हणा म्हणा.
हो हो.
संत जनाबाईंचा अभंग आहे. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. दही भात याचा काला हाका मारितो ग त्याला, दही भात याचा काला हाका मारितो ग त्याला. चला चला देवराया चला भोजनाला, चला चला देवराया चला भोजनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. जणी म्हणे देव माझा विठू ग सावळा, जणी म्हणे देव माझा विठू ग सावळा, वेड लावून या गेला साऱ्या जगाला, वेड लावून या गेला साऱ्या जगाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला.
खूप सुंदर, खूप सुंदर.
खूप खूप
मस्त.
खूप सुंदर.
छान गायलं.
<laughs> छान
खूप छान.
मस्त मस्त.
होतं एकदम. एकदम भावलं असं मनाला, एकदम शांत वाटायला लागलं असं.
इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आजपासून गुप्त नवरात्र सुरू होत आहे आणि गुप्त नवरात्र म्हणजेच त्याच्यातच आले की गुप्तता पाळायची. कुठेही मी नवरात्र करते, मी उपवास करते आणि दिवा ठेवते असं, किंवा आपण म्हणतो ना की माझ्याकडे मी नवरात्र बसवलंय, चार चौघांना दाखवतो, असं काहीही दाखवायचं नसतं, त्यालाच गुप्त नवरात्र म्हणतात.
रोहिणीताई बोला. सबनीस ताई.
अ, हा, नमस्कार ऋताताई, खूप खूप धन्यवाद. अतिशय उत्तम ध्यानाची प्रोसेस झाली. आज संपूर्ण देवी तत्वाला या माध्यमातून दंडवत प्रणाम गेला. खरोखरीच अतिशय अवर्णनीय, म्हणजे शब्दात वर्णन करता येणार नाही इतकं उत्तम ध्यान आणि उत्तम प्रोसेस झाली. खूप खूप कोटी धन्यवाद. प्रणाम.
सुजाताताई.
नमस्कार ऋताताई. खूप छान असं ध्यान झालं. अं, तुम्ही जेव्हा जय जय दुर्गे जय दुर्गे ह्या मंत्र बोलत होतात तेव्हा मला अं, कमल निवासिनी लक्ष्मी माता, परत दत्तगुरु आणि अं, मला दत्तगुरूंचंच पण असं थोडं तेजस्वी रूप आणखी मोठ्या स्वरूपात दिसलं आणि अं, बऱ्याच देवींचं पण दर्शन झालं आणि अं, खूप छान खूप छान अनुभव आला. मला तर सांगता येत नाही आणि आठवतही नाहीये सगळं, पण अं, आजची साधना खूपच छान झाली. देवींचं खूप दर्शन झालं आणि अं, मुलाधारावर शेवटी तुम्ही ते ड्रॉप ड्रॉप असं जेव्हा म्हणालात तेव्हा मुलाधार चक्र एकदम असं ना तेजस्वी झालं होतं, असं उजळून निघालं होतं प्रकाशाने. असा खूप छान अनुभव आला. धन्यवाद ताई, खूप धन्यवाद. कोटी कोटी प्रणाम.
हं, नमस्कार ताई. ध्यान खूपच अप्रतिम होतं आजचं आणि खूप ऊर्जा होती. म्हणजे तुम्ही पहिल्यापासून जेव्हा सांगत होता तेव्हा ती ऊर्जा जाणवत होती. मुलाधारामध्ये आणि सहस्त्रारावर तर खूप जाणवत होती तेव्हा. नंतर सुरुवातीलाच अ, तुम्ही जेव्हा देवीचं हे केलं तेव्हा देवीचं दर्शन पण झालं आणि दोन कुत्रे धावत असे पळत निघून गेले. तुम्ही जेव्हा निघून जाईल तेव्हा असं असं काहीतरी म्हणालात तेव्हा. नंतर पण भरपूर ऊर्जा झाला आणि दोन तीन संतांचं पण दर्शन झालं. दत्त दत्त स- दत्त महाराजांचं एका स्वरूपात दर्शन झालं. खूपच छान ध्यान झालं ताई. धन्यवाद. खूप खूप छान.
वनिता आत्या,
हा, नमस्कार ऋताताई. हा, मलाही आज खूप छान अन अनुभव आला. म्हणजे अ, खूप डीप ध्यान झालं, पूजाही छान झाली. आणखीन मला अ, गुडघ्यावर अ, विशुद्धीवर आणखी हार्ट चक्रामध्ये ना खूप स्पंदनं जाणवली. काहीतरी प्रोसेस छानच झाली गुडघ्यावर. एवढं मला आता बा दुखायचं खूप थांबलाय. खूप खूप धन्यवाद ताई, खूपच सुंदर ध्यान झालं आज. खूप धन्यवाद ताई, खूप धन्यवाद.
कोणाला बोलायचंय?
हा, ऋताताई, ऋताताई आत्मवंदन. अं, खूप छान प्रोसेस झाली. आणि तुम्ही जेव्हा शैलपुत्रीला आवाहन केलं ना, तर तेव्हा असं मला जाणवलं की कोणीतरी येते असं, म्हणजे ती ऊर्जा आली आहे माझ्या शरीरामध्ये असं जाणवलं अक्षरशः. खूप छान, धन्यवाद. ते खूपच सुंदर, खूपच अं, आणि खूप जणांचं दर्शन झालं आज. गणपती बाप्पा पण आले होते. नंतर अं, सिंहावर बसलेली अं, दिसली अं, देवी सुरुवातीला. खूप सुंदर, एकदम छान. आणि जशी की भारत माता आणि आणि ती दर्शन देते असं जाणवलं. धन्यवाद ताई, खूपच धन्यवाद. आत्मवंदन. जय श्रीराम.
स्वातीताई बोलायचंय?
हॅलो.
बोला.
ऋताताई, ध्यान खूप सुंदर झालं. रोजच ध्यान खूप सुंदर होतं. हॉस्पिटलला जायची घाई असते, कधी कधी बोलायलाही वाटतं, पण मला वेळ नसतो, मी आपलं बोलत नाही. अर्चनाच्या प्रकृतीत फरक पडत चाललेला आहे. पायाची जखम बरी होते बऱ्यापैकी. डायलासिस कमी होतंय, म्हणजे पहिले खूप सांगितलं होतं, आठवड्यावर पाच दिवस सांगितलेलं, एक आठवड्यात सगळं शरीरातलं पाणी नाहीसं झालेलं आहे आणि प्रकृतीत फरक पडत चाललाय. चांगलं होतंय, सगळं व्यवस्थित चाललंय. धन्यवाद. मग.
मास्टर्स, अजून एक गोष्ट सांगते की ज्यांची ज्यांच्याकडून मला कळतं की आमच्याकडे खूप क्रिटिकल प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यांना त्यांना यज्ञात रोज यज्ञ करताना रोज जोडून घेते आणि त्याच्यामुळे एक खूप फरक त्यांच्या आयुष्यात पडतो. त्याच्यासाठी सांगितलं की आपण जर एखादी वेदना घेऊन जगत असाल तर मला आपण जरूर कळवा, तर आपल्याला त्यावेळेला जोडून घेईन. आज अर्चनाचं जेव्हा सांगितलं तेव्हा मला खूप आनंद झाला की चला आपल्या प्रयत्नांना यश मिळालं. असं वाटतं तिच्या मुली सुखात जगाव्या, तिचं घर व्यवस्थित राहावं, तिच्या आईला आनंदाने जगता यावं. कारण आपलं लेकरू जर दुःखी असेल तर कुठलीच आई सुखात नाही ना राहू शकत. वाटतं या लेकराचं, या आईचं, सगळ्यांचं कल्याण व्हावं.
प्रार्थना एवढंच असतं हातात आपल्या. आपण काही देव नसतो, आपण काही संत नसतो, पण आपण फक्त प्रार्थना करू शकतो, असं मास्टर्स सहज सांगितलं. दीपाली, तू खूप गोड आहेस. <laughs> तुला काही बोलायचंय का? <laughs>
आणि रोजचाच अनुभव छान आहे, म्हणजे खूप वेगळ्याच येणार आहे आणि ती अनुभूती हा.
<laughs>
<laughs> ती अनुभूती रोजचीच खूप वेगळी आहे आणि माझ्या आयुष्याला तर फार मोठी कलाटणी देणारी आहे. धन्यवाद.
<laughs> चल, मला वाटतं सगळ्यांचं बोलणं झालंय का? मला दिसत नाही म्हणून. पाच सहाच खिडक्या.
ऋताताई, मी बोलते, ममता. अ, खूप छान प्रोसेस झाली.
बोला.
पायावरती मला गरज होती ऍक्च्युली. ते परवा मी तुम्हाला लास्ट वीक मध्ये म्हणाली ना, ते नम होत आहेत पाय, तिथे थोडंसं असं असं ब्लश सारखं आलंय, पण म्हणजे ते ऑनलाईन चेक केलं तर ते असं शॉक बसतो ना पायाला, म्हणजे थंडीने, जमिनीने, आपण जरी सॉक्स घातले तरी ते तसं टाईप्स झालं होतं. नाही तर मला एवढी प्रोसेस ती गरजेची होती पायावरची, अ, आणि ती परफेक्ट झाली. ओव्हरऑल सगळीकडेच, म्हणजे जिथे जिथे तुम्ही सांगितलं त्याच्याप्रमाणे छान क्लिनिंग करून देवीला मस्त बसवण्यात आलं आणि मग छान तिला नटवलं आणि खूप छान मस्त अनुभव आला. खूप सा- अ, खूप सुंदर अनुभव होता. अ, आणि रोजचीच प्रोसेस खूप छान आणि डीप असते आणि तुम्ही आमच्यासाठी घेतलेले एकूण एक कष्ट आमच्यापर्यंत इतक्या अ, ह्याने पोचतात आणि प्रेमाने पोचतात ना, की त्याचं वर्णन करण्यासारखंच नाहीये. सगळीकडनंच, म्हणजे अ, माझ्या तर अख्ख्या फॅमिलीमध्ये मी म्हणेल की तुमची खूप मोठी कृपा आहे. म्हणजे इव्हन आईकडे, बाब बाब आणि इथे सुद्धा सगळेच फॅमिली मेंबर्स आर इन्क्लुडेड आहे. पण तुमची प्रत्येक आणि तुमच्याकडनं खूप छान गोष्ट की कधीतरी आपल्याला असं वाटतं, अरे कशाला करतो आपण हे, अ, स- कशाला कशाला करतोय आपण हे गोष्ट, अ, अ, हे सम ह्याच्यातून आपल्याला काय रिटर्न मिळणार आहे का, आपण कशाला एवढं प्रेम करतोय, किंवा काही असं जेव्हा मनात थॉट येतो ना, तेव्हा माझ्या मनात हाच थॉट येतो, एवढी निस्वार्थ सेवा तुम्ही आमच्यासाठी करता ज्याच्यात काहीच नाहीये तुम तुम्हाला आमच्याकडनं मिळणार, तरी अ, तुम्ही रोज करता ती आमच्यासाठी आणि कशी कशी करता ती आम्ही बघत असतो.
बोल, सांग. ध्यान छान होतं.
मग तो तुमचा रेफरन्स घेतो आणि परत मग अ, म्हणतात ना जागेवर येतो असं म्हटलं तरी चालेल. तर म्हणजे शब्द नाहीये तेवढे सगळे माझ्याकडे. <laughs> अ,
सांग सांग. हम्म, आधीच आहे ते.
तर अ,
आधी.
तर अ, खरंच म्हणजे ते तो इन्फ्लुअन्स पण खूप चांगला आहे. म्हणजे खूप चांगल्या लोकांच्या सहवासात राहण्याचा अनुभव चांगला आहे असं असं म्हणेन मी. <chuckles> आणि त्यासाठी खूप लव्ह you तुम्हाला. <laughs>
सांग.
ताई, अगदी म्हणजे ममताशी मी अगदी सहमत आहे. तुमचे कष्ट आणि तुम्ही जी साधना करून आमच्याकडून जे देता आम्हाला ना, ते खूप कुठूनच मिळणार नाही आम्हाला. एवढं तुम्ही आमच्यासाठी करता आणि देता आम्हाला. खूप भरून पावलो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणखी आम्ही काही नाही, आम्ही आपल्या ऋणातच राहू शकतो ताई.
रोहिणी,
बोला ताई.
स्वानंदीला बोलायचं बोल.
स्वानंदीला बोलायचंय.
बोला बोला.
ती रोज ध्यान ऐकत बसते रात्रीचं आणि सांगते का म्हणे ते पावलाचं ध्यान लाव, आणि ते लावल्यानंतर तिला पाच मिनिटात झोप लागते, म्हणून ती रोज रोज ऐकते आपल्या मोबाईलवरती. सांग ना.
इव्हन ऋताताई तुम्ही अ, म्हणजे मुद्दामून सांगेल सगळ्यांना की म्हणजे टच वूड आतापर्यंत की अ, धैर्या दीड वर्षाची झाली आहे आणि अ, तिला हार्डली मेडिसिन लागलं असेल. म्हणजे खरंच हे ध्यानाचाच इम्पॅक्ट आहे, because almost every day, almost every day ती माझ्याबरोबर ध्यानात असते. आणि इथे मी बघते मुलं सारखी ह्या हे झालं आजारी पडली, ते झालं आजारी पडली, असं होत असतं. पण खरंच धैर्या पण म्हणजे माझ्या मिस्टरांनी पण हे ऑब्झर्व केलं की अ, अ, धैर्याला हार्डली कधी मेडिसिन लागलंय. अ, ते पण कधीतरी असं आता वेदर फटकन चेंज होतं तर सर्दी वगैरे मुलांना जनरली होते, तेवढीच अगदी. आणि अदरवाईज तिला काहीच अ, लागलं नाही. हे पण खरं ध्यानाचीच कृपा आहे खरं म्हटलं. एवढं एवढं चांगलं इम्पॅक्ट होणं, एव्हरी डे मिळणं तिला आणि सेफ असणं सगळीकडनं, हे खूप खूप म्हणजे ऋता ते खरंच ऋ- ऋणी म्हणणं म्हणणं खूप मोठं वाटतं मला असं, कारण खरंच आहे.
<laughs>
Thank you, thank you so much.
ऋताताईंच्यासाठी शब्दच नाही आपल्याकडे.
जेवढे
शब्द अपुरे पडतील.
जेवढे जन्म आम्हाला मिळतील ना, तितके जन्म आम्हाला ऋताताई बरोबर हवे.
<chuckles>
<chuckles> ऋताताईंना कोटी कोटी धन्यवाद. <chuckles>
मास्टर्स, मी इथेच आपली सगळ्यांची रजा मागते. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार करते. आपल्यातच देवी तत्व आहे. अं, माझी आई अजून विंडो उघडू शकत नाही कारण ती बेडवर आहे, पण लवकरच ती ठीक होईल. अं, साधना माऊली दंडवत प्रणाम आपल्याला. बरे आहात ना? आपले आशीर्वाद नक्की येईल. असं माझं.
ऋताताई पण सकाळी अ, म- आजीचा चेहरा बघितला, ल- एकदम छान हा, हसरा. त्या- मी म्हणजे आधी लॉग इन केलेलं तेव्हा तर इतकं छान दिसत होत्या.
अच्छा.
फक्त म्हणजे बेडवर ते म्हणजे थोडंसं पेन आहे म्हणून, पण अदरवाईज त्या लवकरच बऱ्या होणार आहेत. <chuckles>
<laughs> पाऊस आलाय मला वाटतं इकडे बाहेर. <laughs> असो, सगळ्यांची रजा मागते. धन्यवाद. जय श्रीराम. उद्या भेटू.
हो.